सर्व जनतेला हात जोडून नमस्कार. माझे नाव इनेश एकनाथ राठोड, राहणार लोणजे तांडा, तालुका chalisgaon. आणि माझे जे क्वालिफिकेशन BSc आणि ते फार्मसी झालेले, MPSC preparation. मी स्वतः सुशिक्षित बेरोजगार आहे, तर मला स्वतःला काम नाही, म्हणून मी हा समाजासाठी मी लढतो आहे. त्याच्यासाठी मी आता chalisgaonमध्ये विधानसभा माझा लढायचे. मी आता मागच्या जे खासदारकीला उभं होतं लोकसभेमध्ये, माझा फॉर्म बाद झाला, तरी मी माझी मेहनत पण गेली, माझे पैसे पण गेलं, वेळ बी गेलं, पण शेवटी जनता माझ्याबरोबर थोडा प्रचार करेल आणि मी सर्व जनतेसाठी मी सामान्यपणे मी काम करणार आहे. माझी इच्छुक आहे. आताची chalisgaon शहरामध्ये व्यवस्था काय आहे, आजची परिस्थिती काय आहे, आताचे हे मंदिर बांधणं, रोडाचं काम करणं, आमच्या पोटा प्रश्नाचा काय आहे प्रश्न? आमचे गोरगरीब लोक उपाशी मरून चालले, त्यांना हाताला काम नाही, हा रोजगार नाही आम्हाला. हे सरकार काय करते? हे सरकार काय करते? इथून 15,000 रुपये वसूल करतात आणि 1500 रुपये महिना देते. पण आम्ही कुठं जाणार? आमचा पोटापाणीचा प्रश्न आहे ना, आम्ही पोट कुठून भरणार आहे? आम्ही एवढं परेशान आहे, आम्हाला रोजगार नाही, आमचं शिकून आमचा काय फायदा झालेला आहे? त्याच्यासाठी मी हा विधानसभा मी लढतोय, सर्व समाजासाठी मी लढतोय. तर मी आता कन्नड विधानसभा आणि chalisgaon विधानसभा मतदारसंघ, तर दोन्ही तालुकामधून मी स्वतः इनेश भाऊ राठोड दोन्ही तालुक्यातून मी स्वतःचं जेवर स्वतःच्या हिमतीवर मी लढणार आहे. आणि सर्व जनता माझे मायबाप आहे आणि सर्व जनता माझ्या पाठीमागं राहणार आहे. आणि सध्याची स्थिती लक्षात घेता महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार अनेक अन्य बाबीवर कोणी कोणत्याही नेत्या लक्ष नसून ते आपल्या प्रगतीपुरते काम करत आहे. त्या कारणामुळे मी स्वतः इनेश राठोड विधानसभा मतदारसंघ 2024 निवडणूक लढणार आहे. सर्वसाधारण पुरुष असून मी कोणत्याही पक्षाचा प्रचार न करता मी अपक्ष राहून उमेदवारी लढवणार आहे. तरी मी सुशिक्षित बेरोजगार असून मला कोणत्याही प्रकारच्या नोकरी नाही किंवा सरकारी नोकरी नाही. मी एक मध्यमवर्गीय नागरिक असून मला आपल्या मध्यमवर्गीय नागरिकांच्या कष्टांची व त्यांच्या समस्याची जाण आहे. मी देखील त्या सर्व समस्यांना समोर जात आहे जे आपण सर्व जात आहात. सदरील परिस्थिती खूप हालाकीची आहे, तरी मला त्या बाबतीत काही चांगले काम करण्याची कायम तळमळ आहे. मला भविष्यात चांगले कार्य करण्याची व सर्व सामान्याची सेवा करण्याची दृढ इच्छा आहे. तरी आपण मला आपल्या सेवेत घेण्यासाठी सर्व जनतांनी माझ्यासाठी सहकार्य करावे. भविष्यातील कामांचा जाहीरनामा म्हणजे महागाई दूर करणार. आताचे बिल काय यायला लागले, 2-2 हजार रुपये लाईट बिल यायला लागले. लोक काय करणार आहे? गॅसचा पण भाव आलेले 1000-1200 रुपये गॅसचा भाव आहे तर लाईट बिल जास्त वाढलेलं आहे आणि नंतर काही काही लोक घरकुल नाही ते राहण्यासाठी, त्यांना घरकुल बी भेटले नाही. ते भाडे भरतात, 5,000 रुपये 3,000 रुपये भाडे भरतात, त्यांना राहायला सुद्धा घरकुल नाही आहे. परत ते गरीब लोकांसाठी म्हणजे जे विद्यार्थी शिक्षण घेतात त्यांना हाताला म्हणजे कामं नाही, त्यांना शिष्यवृत्ती भेटत नाही. तर गरीब व गरजू विद्यार्थी, मी आता भविष्यातील कामांचा जाहीरनामा, गरीब व गरजू विद्यार्थी तसे कामगार यांच्यासाठी माफक व स्वस्त दरात चांगले जेवण, ई रेशन. काही लोकांना रेशन कार्ड नाही, काही काही लोक रेशन कार्डमध्ये ते 5 किलो तांदूळ भेटतात, 5 किलो गहू भेटतात आणि काही तेल बी भेटत नाही, साखर बी भेटत नाही. राशन कार्ड बी पूर्ण, राशन बी काही पूर्ण काही उपलब्ध करून देत नाही, काही व्यवस्था नाही. त्याच्यासाठी मी आता ई रेशन कार्डचं पण पूर्णपणे ज्या लोकांना राशन कार्ड नाही त्या लोकांचं राशन कार्ड बी काढून पूर्ण राशन कार्ड पूर्ण पूर्ण भरून देणार आहे. नंतर ई रेशन तसे अनेक योजना करत नवीन लाभार्थ्यांसाठी सुलभ व जल व्यवस्थापन, सर्वत्र मोफत पाण्याच्या नळाचे कनेक्शन, आरोग्य व रुग्णाकरिता मोफत सेवा. काही काही ठिकाणी दवाखान्यामध्ये एवढा खर्च वाढलेले आहे, 350 रुपये तपासणी आहे दवाखान्यामध्ये. गरीब जेवढे लोक म्हणजे आपले लोक मजुरी करतात, सर्व दवाखान्यामध्ये खाजगीमध्ये दवाखान्यामध्ये पैसे टाकतात, तर सरकारी दवाखाना हा म्हणजे सगळं मोफत व्हायला पाहिजे. त्यासाठी आपलं हे प्रयत्न चालू आहे. दवाखाना मोफत बी काही लोकांना आजार होतात, त्यांना ऑपरेशन करायला पैसे नसतात, ते पैसे कुठून आणणार आहे? त्यासाठी दवाखाना बी मोफत, त्याला ऑपरेशन बी मोफत करू. आणि ते केंद्र सरकारकडून राज्य सरकारला मेगा भरती चालू करण्याचा ठराव पास करणार. म्हणजे जे आता ते जे जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना कामं नाही, त्यांना हाताला काम नाही. काही काही आपण या chalisgaon शहरामध्ये आपल्याला MIDC company आणायचे, मोठमोठे उद्योग आणायचे, मोठे मोठे कारखाने आणायचे. आपल्याला आपले पोरं बाहेरगावी नाही जायला पाहिजे, इथंच आपण कंपनीला कामाला लावू आणि तिथं इथं त्यांना इथं त्यांचं लग्न करू. काही त्यांना मुली पण भेटत नाही, तर पोरं माणसं मानसिक त्यांचं ते आहे टेन्शन घेऊन ते आत्महत्या करायला लागले. एवढं म्हणजे परेशानी आहे. सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थ्यांकरता नोकरीचे उपलब्ध करणार, गॅस सिलेंडर व इतर महागाई कमी करणार, तमाम शेतकरी बांधवांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात येणार व कर्जमाफी करणार. म्हणजे जे शेतकरी लोक आहे त्यांना दरवर्षी मी 25,000 रुपये सरसकट देणार आहे. मी आमदार झालो या chalisgaon शहरामध्ये, माझा प्रयत्न चालू आहे, मी मंजूर करून आणणार आहे. आणि जे कामगार लोक आहे, जे लोक बिगारी काम करतात, कामगार लोकांना मी त्यांचे 3,000 रुपये महिना पेन्शन चालू करणार आहे. त्या लोकांना आपण काम बी देणार आहे. म्हणजे ते आता ते लोक 12 घंटे काम करतात, 13 घंटे काम करतात, 16 घंटे काम करतात. कामगार लोकांना एकच विनंती, कोणत्याही क्षेत्रामध्ये जे काम करतात फक्त 8 घंटे काम करायला पाहिजे. हा संविधान घटनाने आपल्याला अधिकार दिले, नियम दिले, 8 घंटेच्या वर काम करायला नाही पाहिजे, असं माझा नियम आहे. नंतर क्षेत्रातील वर्षाला महागाईनुसार कामानुसार पेमेंट वाढून, काही काही लोक कंपनीमध्ये जे कामं करतात 12 घंटे काम करतात, त्यांना 550 रुपये हजेरी आहे. म्हणजे ते आपल्याला कंपनीवाल्याला पण सांगून आपल्याला 8 घंटे ड्युटी द्यायचे कंपनीमध्ये, ते बी 1600 रुपये हजेरी वाढून देणार, ते बी सरकारकडून मी मंजूर करून आणून देणार. हे माझं काम करायचे. maharashtra राज्य हे भ्रष्टाचारमुक्त व्हावे यासाठी मी प्रयत्न करणार. द्या दाम्पत्यात 2 मुलीपेक्षा जास्त मुली असल्यास लग्न व शिक्षणकरिता 2-2 लाख रुपये राज्य सरकारकडून मिळतील असा ठराव पास करून घ्या. म्हणजे मुलीचं जे शिक्षण आहे, मुलीचं शिक्षण 5 लाख रुपये, त्याचं लग्नासाठी पण 5 लाख रुपये मी हे राज्य सरकारकडून मी मंजूर ठराव पास करणार आहे. आणि जे वयोवृद्धाकरता मासिक भत्ता 7,000 रुपये महिना सुरू, म्हणजे त्यांचे आईवडील असतात, त्यांचे सूनबाई असतात, ते म्हातारे माणसं राहतात, पण त्यांच्याकडे ते लक्ष देत नाही, मुलं बी सांभाळत नाही आपल्याला, सूनबाई बी बघत नाही, त्या म्हातारे कुठारे एवढा त्रास होतो आहे, त्यांची व्यवस्था नाही, त्यांच्यासाठी आपण 7,000 रुपये महिना चालू करणार आहे महिन्याला. मी aamdar जर झालो तो तर मी एक गरीब कुटुंबातून आलेलो असून मी एक निवडणूक लढणार व प्रचार हा सर्वस्व खर्चातून मी करत आहे. मी स्वतः सुशिक्षित बेरोजगार असून मी स्वतः काम करून घर खर्च भागवतो, परंतु मला आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी काम करण्याची इच्छा आहे, त्यामुळे मला निवडून देण्यासाठी सहकार्य करावे. स्वइच्छेने मला प्रचारासाठी आर्थिक मदत करावी. माझा फोनपे नंबर 93229322547077. कोणाला काही तर मला मदत जर द्यायचं असेल तर सर्वांनी सहकार्य करा. त्या सहकार्य करून ते पैसे जर जमा झाले त्या पैसेमधून आपल्याला निवडणूक लढायची असं माझं प्रयत्न चालू आहे. आणि सर्व जनतेला सांगतो की एवढ्या वेळी मला फक्त पाठिंबा द्या, माझा प्रयत्न चालू आहे, सर्वांनी प्रचार करा माझ्याबरोबर. जय हिंद, जय maharashtra, जय सेवालाल. वसंतराव नाईक महाराज, वसंतराव नाईक महाराज की जय, जगदंबा याडी की महाराज की जय हो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. निशाणी माझी EVM मशीनमधला जे शेवटचं बटन आहे नोटा, आणि कन्नडला पण आणि chalisgaonला पण दोन्ही ठिकाणी माझं नोटाचं नाव आणि माझा चर्चा व्हायला पाहिजे. नोटा इनेश भाऊ राठोड. EVM मशीनमधला जो शेवटचा बटन आहे गुन्हागारची फुली, नोटा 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 बटन दाबायचं, इनेश राठोडला घोषित करायचं. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.